प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 मेच्या भागामध्ये फायनली आपल्याला ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण पाहायला मिळणार आहे. मुक्ता आणि सागर संकटाच्या काळामध्ये नवरा बायको म्हणून आता अशा पद्धतीमध्ये स्वप्नात नाही तर सत्यात एकत्र येणार आहे. 31 मेच्या भागामध्ये इंद्राची चिडचिड चालू असते. समद काम मिनीच करायचं, सगळं मीच करायचं. या घरामध्ये सून आले तरी सुद्धा एक ऐता चहा नाही. सकाळपासून राब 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 ते पण हातात कोणी चहा द्यायला नाहीये. सगळं मिनी करायचं. ही महाराणी गेले शॉपिंगला, स्वतःसाठी शॉपिंग करत असेल, अजून आली नाहीये. इतकं शॉपिंग झाल्यावरती पण हिचं मन नाही का भरलं? मी म्हातारीने घरात राबायचं आणि यांनी तरण्या ताठ्यांनी शॉपिंग करत फिरायचं, ते काय नाही. मला ना या सगळ्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. तितक्यात मुक्ता घरी येते. इंद्राची बडबड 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 चालूच असते आणि ती मुक्ताला म्हणते, माझ्या लेकाचा पुरा खिसा रिकामा करून आलीस वाटते. इतकं शॉपिंग करून तुझं मन नाही का भरलं? अजून पण शॉपिंगच्याच विचारात आहेस वाटते. काय काय खरेदी केलं काय काय नाही हाच विचार करत असशील. मला म्हातारीला चहा पण नाही सकाळपासून कुणी विचारलाय. मुक्ता तिच्या वेगळ्या स्ट्रेसमध्ये असते. तिच्या डोक्यामध्ये माझं लायसन रद्द झालं याच्याशिवाय दुसरा कोणताही विचार नसतो. त्याच वेळेला इकडे इंद्राची बडबड आणि मुक्ता अस्वस्थ. मग मुक्ता म्हणते, मम्मी मी तुम्हाला चहा करून देते. आणि मुक्ता चहा करण्यासाठी किचनमध्ये येते. चहा करण्यासाठी ती किचनमध्ये येते खरी, पण तिचं लक्ष बिलकुल किचनमध्ये नसतं. ती इकडे तिकडे पाहते आणि तिच्या डोक्यामध्ये चहा ठेवण्यासाठी दूध घेते, टोप घेते, त्याच्यामध्ये चहा साखर टाकते आणि गॅस लावते. पण तोपर्यंत तिच्या डोक्यात पुन्हा एकदा तिचं मेडिकल लायसन रद्द झाल्याचं विचार येतात आणि ती ते पाहायला लागते. आणि डोक्यामध्ये हेच विचार असतात की या माणसाने एक कंप्लेंट केली आणि माझं मेडिकल लायसन रद्द झालं, असं कसं एका कंप्लेंटमुळे माझं मेडिकल लायसन रद्द होऊ शकतं? त्यांनी गोष्टीची शहानिशा करायला पाहिजे, प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मग ना मेडिकल लायसन रद्द करायचं ठरवायला पाहिजे. नाही नाही, माझं मेडिकल लायसन असं कसं रद्द होऊ शकतं, असा विचार करत ती त्याच विचारामध्ये असते. आणि या सगळ्यामध्ये चहा कधी उतून जातो, चहामध्ये तिला काहीच राहत नाही, पूर्ण गॅस खराब होतो आणि मुक्ताचं लक्षच नसतं. हे सगळं इंद्रा बघते आणि अगं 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 ए मुली, काय करतेस काय तू, काय चाललंय काय तुझं? म्हणजे मिनी तुला चहा ठेवायला सांगितला का गॅस रंगवून ठेवायला सांगितला? मला तर तुझं काय कळतच नाहीये, असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मुक्तावरती वार करायला लागते. मुक्तावरती मोठ्या मोठ्याने बडबड बडबड करायला लागते. त्याच वेळेला मुक्ता म्हणते, मम्मी सॉरी, मम्मी सॉरी, मी पटकन तुम्हाला दुसरा चहा ठेवून देते, माझं जरा लक्ष नव्हतं, थोडंसं लक्ष दुसरीकडे होतं. यावरती इंद्रा म्हणते, अच्छा अगं तू आहेसच बेजबाबदार, घरामध्ये तुला न कसली जबाबदारी घ्यायला नको. एक चहा ठेवायला सांगितला तर इतका चहा सांडवून ठेवलास, तू तुझ्या क्लिनिकमध्ये पण अशीच बेजबाबदार वागतेस का ग? आता बेजबाबदार म्हटल्यावर ती मुक्ताला रडू कोसळतं आणि मम्मी तुम्ही मला काहीही बोला पण बेजबाबदार बोलू नका, मी बेजबाबदार नाही आहे हो, असं म्हणत ती आपल्या परीने इंद्राला समजवण्याचा प्रयत्न करते, पण समजेल तर ती इंद्रा कुठची. इंद्रा म्हणते हो तू बेजबाबदारच आहेस. असं म्हटल्यावर ती मुक्ता रडायला लागते. मम्मी मी बेजबाबदार नाही, मला बोलू नका, असं म्हटल्यावर ती बापू येतात. काय ग इंद्रा, काय चाललंय, तू का सुनबाईला इतकं बोलती आहेस? यावरती इंद्रा बोलते, एक चहा ठेवायला तिला सांगितला होता, त्या चहाची काय अवस्था करून ठेवली ना ती तुम्हीच बघा. बापू म्हणतात अगं नसेल तिचं लक्ष, नसेल तिचं लक्ष आणि त्यामुळे घडलं असेल असं काहीतरी, तू तिला बेजबाबदार बोलू नकोस. मुक्ता बाळा तू रडणं थांबव बरं, काय झालंय? मुक्ता म्हणते तुम्ही मला किती काही बोला, मला ओरडा, पण बेजबाबदार बोलू नका, मी माझ्या कामाच्या ठिकाणी बेजबाबदार नाहीये. तितक्यात तिथे स्वाती येते. स्वाती येऊन गुपचूप आता मुक्ता का रडते आणि हे सगळं आनंदाने पाहायला लागते. तोपर्यंत बापू म्हणतात मुक्ता बाळा सांग बरं काय झालंय ते. मुक्ता म्हणते बापू माझं मेडिकल लायसन रद्द झालंय. बापू म्हणतात का, काय झालं? यावरती मुक्ता सांगते एका माणसाने माझ्या विरुद्ध कंप्लेंट केले, माझ्या विरुद्ध एका माणसाने कंप्लेंट केल्यामुळे माझं मेडिकल लायसन रद्द करण्यात आलेलं आहे. यावरती इंद्रा म्हणते बरोबरच आहे ना, म्हणजे तुलाच जबाबदार धरणार ना, आता इथे सुनेला ओरडल्यावरती सासूला जसं जबाबदार धरलं जातं त्याप्रमाणे क्लिनिकमध्ये काही घडलं तर डॉक्टरला जबाबदार धरणार, तूच काहीतरी केलं असशील हलगर्जीपणा, इथे कसा चहा ओतून घालवल्यास तसं तिकडे पण तुझं अजिबात लक्ष नसेल, तिथे पण तू काहीतरी गडबडी केली असशील आणि त्यामुळेच तुझ्यावरती हा आरोप आलाय, कळतंय का तुला? असं म्हणत इंद्रा आता मुक्तावरती तोंडसुख घेत असते, तोंडाला येईल ते बोलत असते. पण मुक्ता बिचारी या प्रसंगाने इतकी भांबावून गेलेली असते की आता इकडे प्रतिउत्तर करणं किंवा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ती फक्त ऐकत बसते आणि रडत बसते आणि तूच काहीतरी केलंस असं म्हणत इंद्रा तिकडून निघून जाते. मुक्ता रडत रडत धावतच आपल्या रूममध्ये येते. तोपर्यंत सागर येतो आणि म्हणतो काय चाललंय तुझं मम्मी? अगं त्यांच्यावरती का आरोप करतेस, त्या त्यांच्या कामामध्ये इतक्या पर्टिक्युलर आहेत ना, कोणीतरी मुद्दाम ती कंप्लेंट केले आणि ज्या माणसाने कंप्लेंट केले ना त्यावेळेला मी तिथे होतो, मी त्या माणसाला पाहिलं, तो किती उद्धटपणा करत होता मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये मुक्ताची काहीही चूक नाहीये, त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट केले म्हणून त्यांची चूक आहे हे आपणच बोलायचं का? असं म्हणत आता मात्र इकडे सागर मुक्ताची काही चुकी नसल्याचं इंद्राला सांगतो. इंद्रा म्हणते हो हो, तुला तुझ्या बायकोची चुकी कशी रे कळणार, तुला बायकोचीच बाजू घ्यायची असते. यावरती सागर म्हणतो अजिबात नाही, मी जे खरं आहे तेच बोलतोय, त्यांच्या कामात त्या इतक्या परफेक्ट आहेत ना की त्यांचं काम त्या अचूकपणे करत असतात, त्यामुळे त्यांच्या कामावरती शंका घेऊ नकोस. इंद्रा म्हणते बरोबर आहे, घरात आई एकटी राबणार आणि बायको तुझी बाहेर मिरवणार आणि तरी पण तू बायकोचीच बाजू घेणार का? बापू म्हणतात सागर आत्ता मुक्ताला तुझी गरज आहे, तू जा बरं आतमध्ये आणि मुक्ताला सांभाळ. मग मुक्ताला सांभाळण्यासाठी सागर आत येतो. मुक्ता बिचारी रडत असते.
सागर तिला पाणी देतो आणि म्हणतो, जर का आत्ता सई इकडे असती आणि सईने तुम्हाला असं मुळूमुळू रडताना पाहिलं असतं तर, आणि तुमच्या पेशंट आहेत इतके, त्या पेशंटने जर तुम्हाला असं रडताना पाहिलं तर, खरं सांगू का मुक्ता, तर तुम्ही मला का आवडता माहिती आहे? कारण कोणत्याही प्रसंगामध्ये तुम्ही इतर मुलींसारख्या मुळूमुळू रडत बसत नाही. इतर मुलींसारख्या मुळूमुळू न रडता तुम्ही डॅशिंगपणे सगळं सांभाळता, डॅशिंगपणे प्रत्येक सिच्युएशन सांभाळता. मग ती कुणाची पण सिच्युएशन असू दे, मग ती आरतीची सिच्युएशन असू दे किंवा स्वातीताईची सिच्युएशन असू दे, काहीही असू दे, तुम्ही खंबीरपणे उभं राहता ना, मग आज तुमच्या सिच्युएशनला पण तुम्ही खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. तुम्ही या सगळ्याला तोंड द्यायला पाहिजे आणि न रडता न घाबरता माझं मेडिकल लायसन तुम्ही कसं रद्द करू शकता हे तुम्ही सांगायला पाहिजे. कारण कसं आहे ना, तुम्ही उलट त्यांना जाब विचारायला पाहिजे की तुम्ही एका कंप्लेंटमुळे माझं मेडिकल लायसन कसं रद्द करू शकता? तुम्ही आज जाणार होतात ना त्यांना, मग काय झालं तिकडे? असं रडत बसण्याचं काम नाही आहे. कारण कसं आहे, बोलणाऱ्याचे हजारो हात असतात, पण आपण आज जे केलंय ना, या पदावरती पोचण्यासाठी तुम्ही जे केलेलं आहेत ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. असं म्हणत सागर मुक्ताला धीर देत असतो. मुक्ता सांगते, मी तिकडे गेले होते, मी तिकडे गेले, डेंटल ऑफिसमध्ये गेले होते. त्या डिपार्टमेंटमध्ये गेल्यावरती मला त्यांनी 1.5 तास बसवून ठेवलं. म्हणजे बाकीचे लोक तिकडे येत होते, जात होते, त्यांची कंप्लेंट नोंदवत गेली होती, पण माझी कंप्लेंट नोंदवून घेण्यासाठी मला 1.5 तास बसवण्यात आलं. तिकडे मी बराच वेळ बसले तरीसुद्धा माझा नंबर नाही लागला. मग मी खूप चिडले आणि चिडून मी त्यांना आतमध्ये विचारायला गेले की हे तुमचे प्रोफेशनल एथिक्स का? मी मगापासून इथे बसलेली आहे, तुम्ही मला बोलवत नाही आहात, काही नाही आहात. यावरती ते मला म्हणतात, तुम्ही आम्हाला प्रोफेशनल एथिक्स शिकवू नका, तुम्हाला कळत नाहीये का? तुम्ही तुमचं प्रोफेशनल एथिक्स पाळलेत का? तुम्ही तुमच्या कामात बेजबाबदारगिरी केलीत आणि म्हणून तुमचं मेडिकल लायसन रद्द केले. माझी कोणतीही बाजू न ऐकता त्यांनी मला 4 शब्द सुनावले. सागर म्हणतो, या अशा लोकांना ना आपण आपल्या आपल्या स्वभावानेच उत्तर द्यायचं असतं. तुमची काहीही चूक नाहीये ना, तर आपण या प्रसंगामध्ये लढायचं आहे आणि न्याय मिळवून घ्यायचा आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताकडे पाहत असतो. मुक्ता म्हणते, सागर, माझे बाप्पासुद्धा असेच म्हणायचे आणि खरं सांगू का तर हे डॉक्टर होणं हे माझ्या एकटीचं स्वप्न नव्हतं. डॉक्टर होणं हे माझं आणि माझ्या आईबाबांचं स्वप्न होतं. त्यावेळेला किती सॅक्रिफाईस करून मी डॉक्टर झाले हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. म्हणजे त्यावेळेला आम्ही या फ्लॅटमध्ये राहत नव्हतो, आम्ही एका छोट्याशा घरात राहत होतो जिथे आम्ही तिघंही एकत्र झोपायचो. तिघेही जेव्हा एकत्र झोपायचो ना त्यावेळेला मध्यरात्री आईबाबांना त्रास होऊ नये यासाठी मी किचनमध्ये जाऊन अभ्यास करायचे. मी एकटी किचनमध्ये बसायचे जेणेकरून आईबाबांना त्रास होऊ नये. बाबांचा पगार आला की घरामधल्या कोणतेही कामं नंतर व्हायची, पण माझी फी आधी भरली जायची. या सगळ्यामध्ये आमचं तिघांचंही हे स्वप्न होतं आणि खूप मोठे अडथळे पार करत आम्ही या स्वप्नांपर्यंत पोहोचलेलो आहोत.
या स्वप्नांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सगळ्यांनी सॅक्रिफाईस केले आणि मग हे लोक असं उठसूट येणार, एक कंप्लेंट करणार आणि माझं मेडिकल लायसन रद्द करणार. नाही, मी डॉक्टर आहे, हे माझं अस्तित्व आहे, माझं अस्तित्व मी कोणालाही पुसू देणार नाही. यावरती सागर म्हणतो, ही गोष्ट खरी आहे, तुमचं अस्तित्व तुम्ही कुणालाही पुसू द्यायचं नाही आणि या सगळ्याच्या मध्ये मी तुमच्या खंबीरपणे सोबत आहे. कितीही काही अडचणी आल्या ना तरी मी तुमची साथ सोडणार नाही म्हणजे नाही. या सगळ्यामध्ये मी तुमच्या पाठीशी तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे. कितीही मोठं संकट आलं तरी आपण दोघांनी मिळून ते लढायचं आहे, असं म्हणत सागर मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि ही पण सिच्युएशन निघून जाईल, या सिच्युएशनला आपण धीराने तोंड देऊ असं समजावून सांगतो. आता मुक्ता सागरच्या कुशीमध्ये आता एकदम शांतपणे विसावते आणि सागरवरती विश्वास टाकून ती आता आपले डोळे मिटते. फायनली सागर आणि मुक्ता हे इमोशनली एकत्र आलेले असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हर्ष काय करायचं, पुढचं आपलं प्लॅनिंग तरी काय आहे? तितक्यात सत्यम येतो आणि म्हणतो, पुढचं प्लॅनिंग मी सांगतो ना, मुक्ताचं मेडिकल लायसन रद्द झालेलं आहे, मुक्ता रस्त्यावरती आलेली आहे आणि सागर मुक्ताच्या मध्ये फूट पडायला आत्तापर्यंत सुरुवात झाली असेल. आता मूर्ख सत्यमला किंवा मूर्ख सावनीला, हर्षला हे माहीत नसतं की या कठीण प्रसंगामध्ये दोघंजण अधिकच एकत्र येत असतात. सावनी म्हणते, अरे वा सत्यम, तू तर मोठं कामच केलंस. आता मुक्ताला रस्त्यावरती येण्यापासून कोणी कोणी वाचवू शकत नाही. आता मुक्ता रस्त्यावरती येणार म्हणजे येणारच, असं म्हणत आता इकडे सावनी आणि हर्ष यांचा मोठा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत मात्र इकडे सत्यम, हर्ष आणि सावनीचा प्लॅन चालू असताना मुक्ता बाहेर येते आणि काल रात्री त्यांनी केलेलं सगळं शॉपिंग सागरने बाहेर काढलेलं असतं. मुक्ता म्हणते, बघितलं आपण काल रात्री इतका छान टाइम स्पेंड केला, सगळ्यांसाठी इतकं शॉपिंग केलं आणि घरी येऊन सगळ्यांना हे शॉपिंग दाखवायचं, पण अचानकपणे आपल्यावरती काय संकट आलं बघताय ना तुम्ही. यावरती सागर म्हणतो, हे बघा तुम्ही काळजी करू नका, आपण हे सुद्धा गिफ्ट सगळ्यांना दाखवू, यात सुद्धा सगळ्यांचा आनंद आहे आणि हे बघा ही सिच्युएशन अशीच राहणार नाहीये, सगळं काही नॉर्मल होणार आहे आणि त्यासाठी आपण या गोष्टीला तयार होऊया, असं म्हणत सागर मुक्ता आहे त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा एकमेकांची साथ देत आता घरच्यांना गिफ्ट देण्याचं ठरवतात. तोपर्यंत सागर म्हणतो, मी एक काम करतो ना, मी वॉशरूमला जातोय, मी आंघोळ करून येतो. यावरती मुक्ताच्या मनात काय येतं काय माहिती, ते म्हणते, सागर मी एक गोष्ट सांगू का, तुम्ही बाथरूममध्ये जाताय खरी पण आतून न कडी लावू नका. यावरती सागर म्हणतो, हे काय नवीन, आता कडी न लावता कशी काय आंघोळ करतात? यावरती मुक्ता म्हणते, अहो म्हणजे एक काम करा ना, तुम्ही बाथरूमला जाताना गाणं म्हणा, कडी नका लावू, कारण सिच्युएशन इतकी विचित्र आहे ना की माझ्या मनात नको नको ते विचार येतात. आता मुक्ताला कडी न लावायला सांगायचं कारण काय होतं हे मात्र काही शेवटपर्यंत कळत नाही, पण मुक्ताचं आता गोष्ट सागर ऐकतो आणि तो दाराला कडी न लावता वॉशरूमला आंघोळ करायला जातो. तोपर्यंत इकडे आता सत्यम आपल्या वकिलाला बोलवतो आणि म्हणतो, हे बघा, त्यांनी माझा उगाचच दात उपटला, जो दात काढायचा नव्हता तोच दात मुद्दाम काढलेला आहे आणि हा दात काढून त्यांनी ना मला उगाच त्रास दिलेला आहे. इतकंच नाही तर त्यांनी माझ्यावरती मारहाणसुद्धा केलेली आहे. वकील म्हणतात, मारहाण केली, मग ही तर खूप मोठी स्ट्रॉंग केस होऊ शकते. सत्यम म्हणतो, खरं ना, ही स्ट्रॉंग केस होईल ना? वकील म्हणतात, 100% ही स्ट्रॉंग केस होणार आहे, कारण तुमच्यावरती मारहाण करायचा क्लिनिकमध्ये आल्यावरती त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही आहे. असं म्हणत वकील साहेब आपली केस मांडतात आणि आता इकडे सत्यम खूप खुश होतो. तोपर्यंत बापू आणि इंद्रासाठी मुक्ताने आणलेले गिफ्ट मुक्ता दाखवत असते आणि बापूंना सांगते, बापू हा बघा तुमच्यासाठी आणि मी ना बाबांसाठी सेम कुर्ता आणलाय. बापूंना कुर्ता इतका आवडतो की बापू म्हणतात, खरंच मुक्ता हा कुर्ता किती छान आहे, कितीला आणलास तू? यावरती मुक्ता म्हणते, तो कितीला राहू दे, तुम्हाला आवडला ना? बापू म्हणतात, मला इतका आवडला ना की यातले तू 2 कुर्ते अजून आण असं मी तुला सांगणार आहे, म्हणजे 2 पुरुभाऊंसाठी आणि 2 माझ्यासाठी. मुक्ता म्हणते, नक्की मी तुमच्या दोघांसाठी मी 2 कुर्ते नक्कीच आणेन. असं म्हणत मुक्ता आता तो कुर्ता बापूंना देते, इंद्राला आणलेली साडी देते, पण इंद्राला काही साडी आवडत नाहीये. बापू म्हणतात, इंद्रा काय ग तुझं तोंड का बरं असं पडलं, तुला काही साडी आवडलेली दिसत नाहीये. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, ही कसली साडी, सागरला काय कळत नाही का की मला असे फिके रंग आवडत नाहीत ते, मी असं तडक भडक नेसते, अशी साडी तर मी साधी कुठे जाते ना तेव्हा पण नेसत नाही, मग अशी साडी सागरने मला का बरं आणली? असं म्हणत ती साडी टाकून आता मात्र इंद्रा जातेच ते. तर मुक्ता म्हणते, खरं तर हे तडक भडकच साडी घेत होते, पण मी म्हटलं की ही साडी एक्सपेन्सिव्ह आहे. यावरती इंद्रा म्हणते, काय एक्सपेन्सिव्ह? मुक्ता म्हणते, हो, म्हणजे ही साडी जास्त किमतीची आहे आणि म्हणून ही जास्त किमतीची साडी मी तुमच्यासाठी आणली. यावरती इंद्रा म्हणते, बरोबर आहे, आता तुझा नवरा फक्त तुझंच ऐकणार ग, तू जे बोलणार तेच तो ऐकणार. असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मुक्तावरती तोंडसुख घेते. बापू म्हणतात, हे बघ, म्हणजे कितीही सुनेने काही केलं ना तरी तिला उलटच बोलायचं, तिला बोलायचंच, हेच तुझं आहे का फक्त? असं म्हणत बापू इंद्रावरती खूप चिडतात आणि आता मुक्ता खूप उदास होते की आपण काहीही केलं तरी आईंना काही आवडतच नाहीये. तोपर्यंत सागरने वकील केलेला असतो आणि तो सांगत असतो, मुक्ताची या सगळ्यामध्ये काही चूक नाहीये, मुक्ताची चूक नाहीये, लवकरात लवकर ती निर्दोष सिद्ध झाली पाहिजे. असं म्हणत सागरने मुक्तासाठी वकील नेमलेला असतो. तोपर्यंत इकडे आता खूप सारे पैसे देऊन सावनीने कार्तिकला सांगितलेलं असतं, हे सागरला अडकवण्यासाठी पैसे आहेत, हे पैसे घेऊन तू ताबडतोब सागरकडे जायचं आणि पुढचा प्लॅन सांगितलेला असतो. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. इकडे मुक्ताने सांगितलेलं असतं की दार लावू नका, बाथरूमला असं ना कडी लावू नका, गाणं म्हणत राहा. सागर गाणं म्हणण्याचं विसरतो. वॉशरूममध्ये कोणी आहे हे मुक्ताला कळतच नाही. मुक्ता धावत पळत वॉशरूममध्ये यायला निघते. वॉशरूममध्ये आल्यावरती सागरला त्या अवस्थेत बघितल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. ती पळत जाण्याचा प्रयत्न करते, सागर उठण्याचा प्रयत्न करतो, पाय साबणाच्या पाण्यावरून पाय घसरतो आणि दोघं एकमेकांच्या मिठीत येतात. फायनली वाईटातून चांगलं घडावं तसं सागर आणि मुक्ता एकमेकांच्या मिठीमध्ये येऊन विसावलेले असतात आणि दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये प्रेमाच्या बंधनात बांधले गेलेले असतात. मालिकेतला हा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.